तुझा पाहू
माझ्या हातात
चालू केलाय बघू.
एक मिनिट थांबा.
झाला कमी आता. नमस्कार मित्रांनो, सर्वांचं आपल्या आजच्या लाईव्हमध्ये स्वागत आहे. आणि थंबनेल तुम्ही पाहिले असेल, टायटल सुद्धा वाचला असेल. भरपूर पाऊस आहे, आता कमी झाला थोडासा. पाऊस नाही पाऊस नाही पण आता चांगला दोन दिवस झाले चांगला पाऊस येतोय. चांगला पावसाने म्हणजे लावून धरले, जातोय येतोय पण चांगला येतोय. नदीला सुद्धा चांगलं पाणी वाढले आता आमच्या इथं. तुम्ही माझा शॉर्ट व्हिडिओ पाहिला नसेल, इंस्टाग्रामवरती मी शॉर्ट व्हिडिओ टाकलेला आहे ट्रेंडिंग सॉन्गवरती, तर त्याच्यामध्ये पाहायला भेटेल तुम्हाला नदीचं पाणी किती वाढले ते. आणि अजून एक व्हिडिओ काढू आपण नदीला किती पाणी वाढले ते, कारण भरपूर पाऊस आता आपल्या इथं, तर वरच्या भागात सुद्धा भरपूर पाऊस असणार आहे. कारण इथं जास्त पाऊस म्हणलं आमच्या ज्या वरच्या भागात जास्त पाऊस मावळामध्ये, त्यामुळे नदीचं पाणी वाढणारच आता. उद्या सकाळी अजून जास्त वाढलेलं असेल. उद्या सकाळी पण दाखवतो तुम्हाला पाणी किती वाढले ते, कारण रात्रभर कंटिन्यू पाऊस, काल रात्री सुद्धा कंटिन्यू पाऊस होता, आवाज येत होता काल, आणि आता सुद्धा पाऊस चालू आहे चांगल्या प्रकारे. नमस्कार सर्वांना, सर्वांचं आपल्या आजच्या लाईव्हमध्ये स्वागत आहे मित्रांनो. कुणी लाईव्हवरती असेल तर लाईव्हला सर्वांनी कमेंट करा, म्हणजे लाईव्हवरती कोण असेल ते आपल्याला समजेल मित्रांनो. लाईव्हवरती कोण कोण आलेले आहेत त्यांनी आपल्या लाईव्हला काय रे हा. नमस्कार सर्वांना, कोणी लाईव्हवरती असेल तर सर्वांनी कमेंट करा, म्हणजे आपल्याला समजेल लाईव्हवरती कोण आहे ते. आणि कुठून कुठून आपल्या लाईव्हला कोण कोण आहे ते त्यांनी सुद्धा कमेंट करा. आणि पाऊस कुठं कुठे चालू आहे ते पण एकदा आपल्या लाईव्ह मार्फत कमेंटमध्ये द्या आपल्याला उत्तर.
नमस्कार हर्षू फॅमिली ब्लॉग, नमस्कार, तुमचं सुद्धा स्वागत आहे लाईव्हमध्ये आपल्या. आणि आज भरपूर पाऊस आहे आमच्या इकडं. तर अजून कोणत्या कोणत्या भागात पाऊस आहे मित्रांनो? कोणी लाईव्हवरती असेल बाहेरच्या गावातलं किंवा बाहेरच्या सिटीमधलं तर त्यांनी लाईव्हला कमेंट करा, म्हणजे आपल्याला समजेल की आज कुठे कुठे चांगल्या प्रकारे पाऊस चाललेला आहे. कारण आज भरपूर ठिकाणी चांगल्या प्रकारे पाऊस होतोय. आमच्या इथं पण दोन दिवस झाले चांगल्या प्रकारे पाऊस चालू आहे. <clears throat> लय भांड्यांचा आवाज येतोय, भांडी घासायचं काम चाललंय. <laughs> कमी झाला पाऊस नाही आता, पण आवाज येत नाही आता ना. हा पाऊस कमी झाला का?
काय
आवाज येत नाही, येतोय थोडा थोडा, चालू आहे थोडा थोडा.
चालू आहे?
हा मित्रांनो, लाईव्हला नवीन कोणी असेल तर लाईव्हला कमेंट करा आपल्या, आणि कुठे कुठे पाऊस चालू आहे त्याचं पण आपल्याला एकदा कमेंटमध्ये सांगत चला. कमी झाला आता परत चालू झाला, परत आवाज यायला लागला चांगल्या प्रकारे. असं चालू आहे पावसाचं सध्या आमच्या इकडे आता. अजून लाईव्हवरती कोणी असेल तर सर्वांनी लाईव्हला कमेंट करा आपल्या, आणि सर्वांनी लाईव्हला लाईक करा. तुम्हाला पाऊस दाखवतो लाईव्हच्या माध्यमातून, थोडाफार दिसला तर बघू बाहेर जाऊन, कारण बाहेर आता अंधार झालेला आहे भरपूर. आणि कोणाकडे कुठे कुठे पाऊस चालू आहे मित्रांनो, लाईव्ह लाईव्हवरती कोणी असेल बाहेरचं तर आपल्या लाईव्हवरती कमेंट करा. लाईव्हच्या मार्फत आपल्याला सुद्धा समजेल की कोणत्या भागामध्ये पाऊस चालू आहे ते चांगल्या प्रकारे. जेवण वगैरे झालं का सर्वांचं मित्रांनो? आज चतुर्थी होती, मला तर नव्हती चतुर्थी, बायकोला होती चतुर्थी. बायकोची चतुर्थी आता आम्ही सोडली. आत्ताच जेवण झालं आमचं जस्ट. आज उशीर झाला जेवणाला, कारण नाही तर रोज आमचं मग आठ साडेआठला जेवण असतं. आज उशीर झाला, आज चतुर्थी होती ना. आणि किती होता, कितीचा चंद्रोदय होता आजचा? हा चंद्रोदय किती कितीचा होता आजचा?
हा, पावणे दहाला.
पावणे दहाचा होता का? पावणे दहाचा चंद्रोदयच होता का? आणि मग चंद्रोदयाच्या आधीच आता किती वाजले? नऊ अडतीस झाले.
मग आताच आहे ना.
जेवण झालं मित्रांनो, जेवण करून बसतोय लाईव्हला. आज चतुर्थी आहे, त्यामुळे जास्त उशीर झाला जेवणाला सुद्धा आणि लाईव्हला सुद्धा आपल्या आज उशीर झाला. नाही तर आपला लाईव्ह आठ साडेआठला घेत असतो आपण लाईव्ह आता. तर लाईव्हला कोणी असेल तर लाईव्हला कमेंट करा सर्वांनी. आणि आता बाहेर जाऊ आपण, बाहेर पाहूया लाईव्ह लाईव्ह दिसतोय का, म्हणजे तुम्हाला लाईव्ह मार्फत पाऊस वगैरे आपण तुम्हाला दाखवू आता थोडासा. हाय दिसत नाही मला तर नाही वाटणार दिसन दिसन म्हणून, पण पाहूया आपण थोडासा. चप्पल घालूया थोडीशी, बोललोय बाहेर
डेअरीच्या याच्यात दिसतो.
नाही इकडं आहे की.
डेअरीच्या याच्यात पाऊस.
हे पहा भरपूर पाणी साचलंय आमच्या पार्किंगमध्ये तर इथं कंटिन्यू पाऊस चालू आहे. आणि तुम्हाला दिसत थंबनेल दिसत असेल तुम्हाला. आता कमी झालाय थोडासा, आधीमध्ये चांगल्या प्रकारे येतो, मध्ये मध्ये जातो. संजय दादा मोरे नमस्कार, तुमचं सुद्धा लाईव्हमध्ये स्वागत आहे आपल्या. जेवण झालं का संजय दादा तुमचं? पाऊस वगैरे आहे का तुमच्या इकडे संजय दादा? अशा काय अशा प्रकारे काही पाऊस चालू आहे आमच्या इकडे. पार्किंगमध्ये तर बघा भरपूर असं पाणी साचलेलं आहे इथं, पाणी वगैरे इकडून वरून पडतंय टेरेसचं, त्यामुळे पाणी साचलं इथं. तर चला जाऊया घरामध्ये, हवा पण चांगल्या प्रकारे लागते हवा. घरात जाऊया आता आपण. संजय दादा नमस्कार, जेवण झालं का तुमचं संजय दादा? आणि पाऊस वगैरे काय म्हणतोय तुमच्या इकडे? पाऊस पाण्याचं काय हाल हवं आहे आज? जर आम्हाला कमेंटमध्ये सांगा, आपल्या यूट्यूब फॅमिलीला सुद्धा समजून जाईल की आज कुठे कुठे चांगल्या प्रकारे पाऊस आहे. आमच्या इकडे खेड राजगुरुनगरला चांगला पाऊस चालू आहे मित्रांनो. अजून कोणी लाईव्हवरती असेल तर सर्वांनी लाईव्हला कमेंट करा, जेणेकरून आपल्याला समजेल. पाऊस भरपूर आहे. जेवण झालं का? हो दादा, जेवण करूनच बसलोय. आज चतुर्थी माही मला तर नव्हती चतुर्थी, बायकोला चतुर्थी होती, तर चतुर्थी होती त्यामुळे आज उशीर झाला थोडा लाईव्हला आणि जेवायला सुद्धा आज उशीर झाला. तुमचं झालं का जेवण दादा, संजय दादा? आणि पाऊस भरपूर आहे म्हणतात. हो पाऊस आज भरपूरच आहे सगळ्या ठिकाणी, मला वाटते आज सगळीकडेच चांगल्या प्रकारे पाऊस असेल, कारण आमच्या इकडे पण सारखा पावसाचं ये जा चालू आहे, पण चांगल्या प्रकारे येतोय. आला तरी एकदा चांगल्या प्रकारे येतो. आणि मध्ये थोडासा फक्त एक पाच एक मिनटं उघडत असेल फक्त, पुन्हा चालू होतो. पाऊस खूप आहे. हो पाऊस खूप आहे. हर्षू फॅमिली ब्लॉग पाऊस खूप आहे. सर्वांचं मनापासून स्वागत लाईव्हमध्ये आपल्या. बसा.
अजून लाईव्हवरती कोण नवीन असेल तर लाईव्हला कमेंट करा सर्वांनी. सर्वांचं मनापासून स्वागत. आणि आज संकष्ट चतुर्थी होती, तर संकष्ट चतुर्थी निमित्त सर्वांना खूप खूप शुभेच्छा. आज चतुर्थीचा चांगला पाऊस होतोय सगळीकडे. सिंपल कपल नमस्कार, हाय, तुमचं सुद्धा स्वागत आहे. झालं का जेवण तुमचं? सर्वांनी लाईव्हला लाईक करा. ज्यांनी कोणी लाईव्हला लाईक केलं असेल त्यांनी सर्वांनी आपल्या लाईव्हला लाईक करा. संजय दादा गुड नाईट, बाय बाय सबको. ओके दादा, गुड नाईट, गुड नाईट. झोपा निवांत. आता पाऊस चालू आहे, आता रात्रभर पाऊस चालणार आहे आपल्या इकडं, तुमच्या इकडं पण असेल रात्रभर. कारण आता पाऊस आणि चांगलं शेतात काम करायला जावं लागते सकाळी पण. अच्छा, ओके ओके दादा, झोपा झोपा निवांत झोपा.
हम्म.
आणि काय काम चालू आहे सध्या शेतामध्ये आता पावसाचं? अभिमन्यू वाटेकर, अभिमन्यू भाऊ नमस्कार, तुमचं सुद्धा स्वागत आहे. खूप दिवसांनी लाईव्हवरती आला तुम्ही, धन्यवाद तुमचं सुद्धा. जेवण वगैरे झालं का? कुठे आहे सध्या आता? पाऊस वगैरे काय म्हणतोय? चाकणला आहे का पुण्याला आहे आता? जेवण वगैरे झालं का तुमचं? आणि अभिमन्यू भाऊ राहू दे, ते गरम होते थोडं, हवा येते.
पडदा का कुठं ठेवला?
सर्वांचं मनापासून स्वागत मित्रांनो. लाईव्हवरती नवीन कोणी असेल तर लाईव्हला आपल्या कमेंट करा सर्वांनी. सर्वांनी लाईव्हला लाईक करा. जे कोणी लाईव्हवरती असेल त्यांनी सर्वांनी आपल्या लाईव्हला लाईक करा मित्रांनो. ओमकार दादा, वहिनी जेवला का विचारतात ते ओमकार दादा.
हो, जेवण झालं. तुमचं झालं का ओंकार दादा जेवण?
तुमचं स्वागत आहे ओमकार दादा, तुम्ही सुद्धा लाईव्हवरती आलात, धन्यवाद. अभिमन्यू दादा काय म्हणताय? हो तुमचे काय हो आमचे झाले दादा,
तुमचे झाले का? हो, आमचे जेवण झाले.
आमचे जेवण करूनच बसलोय आम्ही. तू कुठे आहे सध्या आता? चाकणला आहे का पुण्याला आहे? पाऊस वगैरे काय म्हणतोय? चाकणला तर असणारच पाऊस आता, इथे खेडला चांगला पाऊस आहे म्हटल्यावरती चाकणला पण चांगला पाऊस असेल. हाय सी एम साहेब आणि त्यांच्या मिसेस. अरे वा सी एम साहेब <laughs> नमस्कार नमस्कार ओमकार दादा, हाय. जेवण वगैरे झालं का तुमचं? पाऊस पाणी काय म्हणतोय ओमकार दादा तुमच्या इकडं आजचा? आजची अपडेट काय आहे पाऊस पाण्याची? अभिमन्यू काय म्हणतोय चाकणला? अच्छा पाऊस आहे का मग अभिमन्यू बाबू? चाकणला पाऊस आहे का चांगला? ओमकार दादा काय म्हणतोय? संकट चतुर्थीच्या हार्दिक शुभेच्छा तुम्हाला सुद्धा आणि सर्वांना, आपल्या सर्व युट्यूब फॅमिलीला संकष्ट चतुर्थीच्या हार्दिक शुभेच्छा.
संकष्ट चतुर्थीच्या शुभेच्छा.
कोणाकोणाला उपवास होता संकष्ट चतुर्थी कोण कोण धरतं मित्रांनो? कमेंटमध्ये सांगा आपल्याला.
तू सी एम साय, तू काय सी एम आहेस? अच्छा, मी सी एम आहे का?
<laughs>
<laughs> सी एम आणि वहिनी कोण आहे?
वहिनी वहिनीचे
<laughs> मी सी एम, मग वहिनी कोण आहे?
वहिनी वहिनीचे नाही का ओंकार दादा?
वहिनीला कोणती पदवी दिली आता? हा,
वहिनी वहिनीचे ओंकार दादांना म्हणलं.
<laughs> नाही, वहिनीला पदवी दिली असेल मग. आता मला सी एम पदवी दिली म्हणल्या वहिनीला सुद्धा पदवी दिली असेल. सर्वांनी लाईव्हला लाईक करा मित्रांनो. लाईव्हवरती जेवढे जण आहेत आपल्या त्यांनी सर्वांनी लाईव्हला लाईक करा आपल्या, आणि सर्वांनी कमेंट करा. लाईव्हमध्ये नवीन कोणी आला असेल तर सर्वांनी कमेंट करा, म्हणजे आपल्याला समजून जाईल. पाऊस आहे का पाच दिवस? अच्छा, पाच दिवस पाऊस आहे का तुमच्या इकडं? हवामान खात्याचा अंदाज आहे काय?
हवामान खाते काय बी सांगते.
हवामान हवामान खात्याचा अंदाज प्रत्येक वेळेस काय म्हणता येईल, प्रत्येक वेळेस हवामान खात्याचा अंदाज खरा नाही ठरत. आता आमच्या इकडं माग हवामान खात्याने अंदाज सोडला होता की रेड अलर्ट जारी केला होता. आमच्या इथं शाळेला सुट्ट्या सुद्धा होत्या आणि त्या दिवशी ऊन पडलं, कडक ऊन पडलं उन्हाळ्यासारखं. <laughs> आणि आता
आणि आता गरज आहे सुट्ट्यांची.
आता पाऊस चालू आहे चांगल्या प्रकारे.
आता पाऊस चालू आहे.
असे हवामान खाते आपलं इथलं,
हम्म.
पण त्या अंदाजावर निष्कर्ष काढतात, काय सांगता येत नाही हवामान खात्याचा. ज्यावेळेस पाऊस सांगन त्यावेळेस ऊन पडत आहे आणि ज्यावेळेस ऊन सांगन त्यावेळेस पाऊस पडतोय, असे. हा हा का काय बरं करणार तो पण
नको मग ते बोलणं नाही होत.
जास्त झालं बंद करतो ना मग इकडं. तर मित्रांनो, अजून कोणी लाईव्हला असेल तर सर्वांनी लाईव्हला कमेंट करा आपल्या. सर्वांचं मनापासून स्वागत आहे लाईव्हमध्ये. आहे का कोणी अजून लाईव्हला आपल्या? लाईव्ह बंद करायला आता दुसरा लाईव्ह चालू करू आपण.
दहा वाजे दहा वाजेपर्यंत घेऊ याला.
हां
याला दहा वाजेपर्यंत घेऊन बंद करू ना. दहा मिनिटं.
हम्म
हम्म. चला.
चला लाईव्ह बंद करतो आपण, दुसरा लाईव्ह चालू करतो. सर्वांना बाय बाय. सर्वांचं मनापासून स्वागत, आभार लाईव्हला आले तेवढ्यांचं.
<laughs>
<laughs> चला बंद करतो. सर्वांना जय शिवराय.
या सर्वांनी नंतर उद्याच्या लाईव्हला या आपल्या.
हां परत या. नाही नाही ताई, परत चालू करतो, बघू पुन्हा एक रिप्लाय.
हा बरं ठीक आहे हा.